नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड येथील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार नामदेव ससाणे साहेब या ठिकाणी आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आज डॉक्टर कुणाल काळे यांच्या लॅबच्या उद्घाटन प्रसंगी ते ह्या ठिकाणी आलेले होते. त्यांच्यासोबत बळवंतराव नाईक, डॉक्टर आंबेजोगाईकर, अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक होते आणि उद्घाटन झाल्यानंतर फराळासाठी जात असताना त्या ठिकाणी त्यांना जुन्या आठवणीतील सांगडे वहिनी दिसल्या. ज्यावेळेस नामदेव ससाणे एक सर्वसामान्य व्यक्ती होते, एका रूममध्ये ते राहायचे, तेव्हा एका नळावर सांगडे वहिनी आणि विद्यमान आमदार नामदेव ससाणे पाणी भरायचे. त्यावेळचा प्रसंग त्यांनी या ठिकाणी शेअर केलेला आहे. ते सध्या आमदार आहेत, परंतु जुन्या आठवणी ते विसरलेले नाहीत आणि त्यांनी आस्थेने सांगडे वहिनीची तब्येत आणि सर्व कौटुंबिक बाबीबद्दल विचारपूस केली. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याचे पाय जमिनीला असले पाहिजेत, हा संदेश आमदार नामदेव ससाणे साहेब यांनी यातून दिलेला आहे. तर पहा ते काय बोलतात हे आपण जाणून घेऊया. हा, काय बोलले आमदार साहेब? हा.
की आमच्या सांगडे वहिनी आहेत.
सांगडे वहिनी आहेत, हा.
जेव्हा आम्ही नागचौकात जेव्हा राहायचे, तर त्या नागचौकामध्ये मी आणि सांगडे वहिनी आम्ही एकच नळावर पाणी भरायचे आहोत.
अरे वा, क्या बात. नाही केले असं भांडण तुम्ही तो कवा तरी.
नाही, लहान होते तेव्हा.
अच्छा.
बहुत बहुत छोटा था मैं तब. तब मैं 10वीं में हूँ मैं.
बहिणी ते लहान लहानच.
एकाच नळावर पाणी भरायचं नाही सांगडे वहिनी तुम्ही. वा वा, छान.
और वो.